SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आजपासून सन 2024-25च्या शैक्षणिक सत्राची सुरुवात झाली. गेले 2 महिने सुना सुना असणारा शाळेचा परिसर, शाळेची घंटा आज घंघरल्यानंतर विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने गजबजला. नवागतांच्या स्वागतासाठी जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांची पूर्वतयारी शासकीय आदेशाप्रमाणे गेले 2 दिवस पूर्ण करून घेतली होती. शाळेच्या पहिल्या दिवशी वाजत गाजत मिरवणुकीसह नवागतांच्या आज उत्साही स्वागताचा सोहळा रंगला. मुलांना गणवेश, पाठ्यपुस्तके वाटप, मिष्टान्न, पुष्पवृष्टी, मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या 100% उपस्थितीसाठी शाळा सज्ज झाल्या होत्या. पारंपरिक वाद्यांच्या गजरात विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी, ओवाळणी, प्रभातफेरी, घोषवाक्य, मिष्टान्न वाटप, पथनाट्य आदी उपक्रमांचे आयोजन शाळा-शाळातून करण्यात आले होते. शालेय व्यवस्थापन मंडळ व स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तके मुलांच्या हाती पडणार असल्याने व सकाळची शाळा असल्याने पालकांनी आपल्या पाल्याला वेळेत शाळेत पाठवण्यासाठी पालकांच्या लगबग सुरू असतानाची दिसत होती. नवी शाळा, नवे दप्तर, नवी पुस्तके यामुळे विद्यार्थ्यांच्या आनंदी उत्साह जाणवत होता. तर पहिलीच्या वर्गात नव्याने दाखल होणाऱ्या मुलांचा रडकुडा चेहरा सावरात आई बालकाला शाळेत रमवण्याचा प्रयत्न करत असतानाचे चित्र दिसत होते.